नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे आणि आता डिसेंबरसह सर्व हप्ते या दिवसापासून होणार जमा. तर मित्रांनो, हे हप्ते कोणत्या दिवसापासून जमा होणार आहे तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सगळ्या बांधवांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी अतिशय वेगवानपणे निर्णय घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यानुसार ज्या काही विविध योजना आहेत तर त्या योजनांची पद्धतशीरपणे अंमलबजावणी करणे आणि त्या योजनांचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासंदर्भातील मोठमोठाले निर्णय तात्काळ घेण्याची प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आपले जे काही Sanjay Gandhi Niradhar योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर तीन चार महिन्यापासून पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे ते सगळेजण प्रतीक्षेमध्ये आहे, चिंतातूर आहे आणि त्यांना पैसे न मिळाल्यामुळे ते सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहेत. तर त्यांना सुद्धा तात्काळ ही मदत मिळावी तर यासाठी एक दिलासादायक बातमी आपल्याला दिसून येईल की तर मित्रांनो, भाजपचे वरिष्ठ नेते माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी एक दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे. अर्थात हे स्टेटमेंट लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं आहे, परंतु महायुती आता इथून पुढे सगळ्या योजनेसंदर्भामध्ये योग वेगवान असे निर्णय घेणार आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणार आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून की त्यांनी म्हटलेलं आहे, योजनेचा पुढील हप्ता दोन ते तीन दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भात कुठलीही अडचण नाही. तर हे स्टेटमेंट केलेलं आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी. तर यानुसार आता हे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी असंही म्हटलेलं होतं की ज्या काही विविध योजना आहेत तर त्या योजनेचे काही लाभार्थी आहे तर त्यांच्या खात्यावर सुद्धा या योजनांचे जे काही पैसे आहे तर ते जमा केले जाणार आहे. त्यानुसार आपण सगळेजण Sanjay Gandhi Niradhar योजनेचे लाभार्थी आहे आणि आपण वाट बघत आहात. त्यानुसार Sanjay Gandhi Niradhar योजनेचे जे काही पैसे आहे तर ते सुद्धा पुढच्या हप्त्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. कारण ज्या वेळेस अशा प्रकारच्या योजनांचे पैसे वाटप करायचे असेल तर त्यावेळेस सगळ्याच योजनांचा सरकारला विचार करावा लागतो. त्यानुसार होऊ शकते की Sanjay Gandhi Niradhar ही अतिशय जुनी योजना आहे आणि हे लाभार्थी असे आहे की ज्यांच्या खात्यावर अजून चार ते पाच महिने होऊन गेलेले आहे, परंतु खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, आपल्या खात्यावर जर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नसेल तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्याला खरंच पैशाची किती गरज आहे तर याची माहिती सगळ्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल आणि प्रशासकीय अधिकारी असेल किंवा राजकीय व्यक्ती असेल तर त्यांना माहिती होईल की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे ते सुद्धा वंचित आहे, त्यांना सुद्धा लाभाची गरज आहे. मुख्यमंत्री ला-, लाडकी बहीण योजनेचे पैसे आता दोन ते तीन दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर आता इतर योजनांचे पैसे म्हणजे आता संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर या पुढील हप्त्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. अनेक जण फार चिंतेत आहे, काळजी करत आहे, अजूनपर्यंत आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही असं वेळोवेळी सांगत आहे. परंतु मित्रांनो, मी या अगोदरही आपणास सांगितलेलं आहे की आपण तहसील कार्यालयाला भेट द्या आणि तहसील कार्यालयाला भेट द्या आणि संबंधित अधिकाऱ्याला विचारा की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. कारण झालं काय आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग केलेले आहे आणि जिल्हाधिकाऱ्याने तहसीलदाराकडे ते पैसे वितरित केलेले आहे आणि तहसील स्तरावर हे हा सगळा निधी पडून आहे. परंतु होऊ शकते काही जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे आलेले आहे तर काही जिल्हे असे आहे की त्या ठिकाणी या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे आपली प्राथमिक गरज म्हणजे आपल्याला तहसील कार्यालयातील जे काही अधिकारी आहे संबंधित योजनेचा ज्यांच्याकडे कार्यभार आहे तर त्यांना जाऊन भेटणे आणि त्यांना विचारणे की आमच्या खात्यावर हे पैसे का जमा झालेले नाही आणि हे पैसे कधी जमा होणार आहे. तर तिथून सुद्धा आपल्याला निश्चित अशी माहिती मिळू शकेल. आणि एकंदरीत या योजनेचा फॉलोअप घेत असताना मला असं दिसून आलं की पुढील हप्त्यामध्ये या योजनेचे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकणार आहे असं अपेक्षित आहे. तर, तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील होती की इतर योजनांचे पैसे आता जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचे सुद्धा पैसे आपल्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर हे पैसे लगेच जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.